आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भाजपचं चांगलं काम सुरू आहे, त्यामुळे ठाकरे गट अस्वस्थ आहे, म्हणून भाजपच्या नेत्यांविरोधात ठाकरे गँगचं षडयंत्र सुरू असल्याचा आरोप प्रमोद जठार यांनी केला.
या सगळ्या मंडळींचं एक षडयंत्र आहे. ते षडयंत्र आहे असं आहे की आता सत्ता तर गेली, केंद्राकडे डोळे लावून बसले होते, ती केंद्रातली ममता गेली, नितीश कुमार गेले, केजरीवालचा पत्ता नाही, राहुल गांधी कुठे अडकलाय, काय बोलतो ते त्यालाच कळत नाही. अशा परिस्थितीत केंद्रात पण काही आता शिल्लक राहणार नाही. या कोकणातले पण लोक आता निवडून देणार नाहीत, त्यांना पण लक्षात आलं आता हे 21 खेत की मुली आहे हे त्यांच्या पण लक्षात आलं. म्हणून आता लोकसभा आणि विधानसभा सुद्धा हरणार कोकणातल्या, महाराष्ट्रातल्या. म्हणून यांनी आता षडयंत्र करायला ठरवलं आहे की जायचं त्या त्या भागातल्या नेत्याला शिवीगाळ करायची, त्याच्या नावाने आरडाओरडा करायचा, मग त्यांचे कार्यकर्ते चिडतील, मग आरडाओरडा करतील, मग मारामारी करतील, मग आम्ही त्याच्यावर दहशतवादाचा आरोप करू आणि जनता परत दहशतवादाचा अभिमोड करा अभिमोड करा म्हणून आम्हाला मतं देतील. अशा प्रकारचं षडयंत्र ही उद्धव ठाकरे गँगने सुरू केलेलं आहे. त्यामुळे त्याचा पहिला अंक आपण काल 2 दिवसात पाहिला सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये. भास्कर जाधव त्यांच्याबद्दल काय बोलावं, म्हणजे या मंडळींचा जाहीर जेवढा निषेध करावा तेवढा थोडा, थोडी पण साधन सुचिता ठेवत नाही. कोकण आमच्या नाथपैंचं आहे, त्यांचं नाव स्टेजवर घ्यायचं, दंडवतेंचं नाव स्टेजवर घ्यायचं, ही 2-3 नावं झाल्यानंतर आपल्या मनाला येईल वाटेल ते बोलायचं. त्यामुळे सगळ्या गोष्टीचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडा. म्हणजे कोकणातल्या जनतेला कळलं की या भाषणांच्या वेळेला खरोखर गांजा पिऊन कोण आलं होतं. तुम्ही त्यांची भाषणं ऐकली तर लक्षात येईल, ते वैभव नाईकला उद्धव ठाकरे म्हणत होते, उद्धव ठाकरेला वैभव नाईक म्हणत होते, रत्नागिरीत गेले तर ते पौष महिन्याला डिसेंबर महिना म्हणत होते. काय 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 चाललेलं होतं. त्यामुळे स्वतः गांजा मारून यायचा, स्टेजवर भाषणं करायचं, यांची षडयंत्र आहे. म्हणून माझी कोकणातल्या जनतेला, महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे की यांना काय नंगानाच करायचा तो करू दे, यांचा पहिला अंक सुरू झालेला आहे. यांचा अंक आपण तिसरा अंक आपणच त्यांचा संपवायचा आहे. आपलं काम सुंदर चालू आहे. आपण गाव चलो अभियानामध्ये आपलं काम सुंदर करताय. या सगळ्याकडे दुर्लक्ष करा. नारायण राणे साहेबांचं काम, मोदी साहेबांचं काम, देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम, रवींद्र चव्हाण, सगळ्या आपल्या नेत्यांचं, नितेश राणेंचं काम एवढं सुंदर झालं, एवढं जोरात चाललेलं आहे. हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. अजिबात यांच्याकडे लक्ष देऊ नका. बाजारात जेव्हा हत्ती चालतो तेव्हा असे गल्लीतले कुत्रे धावत येतात. मोदी साहेबांचं राज्य, भाजपचं राज्य हत्तीसारखं चालू आहे. त्या कुत्र्यांना वाटत असतं की आम्ही एवढे भुंकतो पण आमच्याकडे लक्ष का देत नाहीत. त्यामुळे कार्यकर्त्यांना सिंधुदुर्गातल्या नव्हे तर कोकणातल्या सगळ्याच माझी विनंती, आपलं फार सुंदर काम चालू आहे. गावागावापर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. येणाऱ्या लढाईतच कालचं लक्षात आलं असेल, 400 पेक्षा जास्त खासदार या हिंदुस्थानात निवडून येणार आहेत आणि त्या 400 खासदाराबरोबर 401वा खासदार हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा असेल, हा विश्वास आहे. त्यामुळे काम तुमचं योग्य प्रकारे चालू आहे. या असल्या लोकांकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देऊ नका.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.